वसमत तालुक्यातील मौजे हट्टा येथील पुष्पकराव देशमुख यांनी दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बसस्थानक थांबा मौजे हट्टा येथे अन्नत्याग अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत शेतकरी कर्जमुक्ती आणि प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयाच्या मदतीची मागणी मान्य करत नाही, तोपर्यंत उपोषण सोडणार नाहीत, अशी देशमुख यांची ठाम भूमिका आहे. देशमुख यांच्या या लढ्याला सामाजिक पाठिंबा मिळत आहे. यावेळी वसमत येथील सामाजिक कार्यकर्ते श्री आनंद खरे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शविला आहे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी एक व्यक्ती अन्नत्याग करून उपोषणाला बसली आहे, याकडे शासन गांभीर्याने लक्ष देणार का? पुष्पकराव देशमुख यांच्या मागणीची दखल घेऊन शेतकऱ्यांच्या पदरी तातडीने दिलासा मिळणार का? jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
कर्जमाफी आणि हेक्टरी शेतकऱ्याच्या पन्नास हजार रुपये मदतीबाबत शेत शेतकरी न्याय हक्क मागत आहे आणि ही मागणी कित्येक दिवसापासून शेतकऱ्याची चालू आहे. मागे नागपूरमध्ये आंदोलन झालं होतं, पण जून महिना शासन दाखवते ही पद्धतच पहिल्यापासून चुकीची आहे. आठ आठ महिने शेतकरी स्वतःच्या हक्काच्या मागणीसाठी थांबू शकत नाही आणि कुठलाही लेखी अध्यादेश न काढता आश्वासनाच्या बळावर फडणवीस साहेबावर आमचा विश्वास नाही. मार्च एंड हे आर्थिक वर्ष असते, त्याच्या आत शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो. पुढचा काहीच नाही, मार्ग हेच आहे. ही मागणी मान्य झाल्याशिवाय मी उपोषणातून उठणार नाही. माझी तब्येत बिघडली तरी दवाखाना करणार नाही.